हम्म, भाजीला काय करायचं? रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय. तर मग काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण आपण घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी.
नमस्कार, मी नूतन. स्वागत आहे तुमचं it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि चवीलाही एकदम मस्त अशी उंबराची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर उंबराची आमटी बनवण्यासाठी इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे. यातच आपण आलं, एक गड्डा लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, तसेच एका वाटीमध्ये आपण काही मसाले घेतले आहेत. यात आपण एक चमचा एव्हरेस्ट मीठ मसाला घेतला आहे, दोन चमचे ब्याडगी मिर्च पावडर घेतलेली आहे, एक चमचा घरगुती काळा मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर दुसऱ्या वाटीमध्ये आपण एक चमचा जिरं घेतलेले आहेत आणि दोन मीडियम आकाराचे कांदे उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत. तसेच खोबऱ्याचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. एक कप आपण बेसन पीठ स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. हे झालं आपलं भाजीचं साहित्य. आणि आता मोदकमध्ये भरण्यासाठी इथे आपण सारण तयार करणार आहोत आणि त्यासाठी इथे आपण दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा खोबऱ्याचा तुकडा तो आपण खिसून याच्यामध्ये घालणार आहोत आणि एक छोटा कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हा चिरलेला कांदा आणि तीळ अगदी नॉर्मल आपण तव्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. इथे आपला तवा छान तापलेला आहे. यात आपण थोडं तेल घालून तेल गरम झालं की लगेच खोबऱ्याचे काप घालूया. तर आपण जो खोबऱ्याचा छोटा तुकडा घेतला होता त्याचे असे बारीक पातळ काप केलेले आहेत आणि हे आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर आता खोबऱ्याचा छान लालसर रंग आलेला आहे, चांगलं तळलं गेलं आहे, हे आपण काढून घेऊ. आणि याच तेलामध्ये आपण उभा कट करून घेतलेला कांदा तो सुद्धा आपण लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त करपवायचा पण नाही, याने काय होतं भाजीला चव चांगली लागत नाही आणि खूप जास्त कच्चाही राहिला नाही पाहिजे. याला चांगला लालसर रंग आला की लगेच कांदा काढून घ्यायचा. तर आता अशा प्रकारे इथे आपला कांदासुद्धा छान असा तळून तयार आहे. तर आता तळलेला कांदा पण आपण काढून घेऊया. तर हा तळलेला कांदा आणि तळलेलं खोबरं आपण थंड होण्यासाठी ठेवूया आणि मग नंतर हे मिक्सरला बारीक करूया. आणि तोपर्यंत आपण या गरम तव्यामध्ये हलकेसे तीळ भाजून घेऊ. तीळ भाजले की लगेच यातच आपण जो चिरून घेतलेला कांदा होता तो सुद्धा आपण या तव्यामध्ये हलकासा भाजून घेऊया, कारण कांदा भाजल्यामुळे सारण भरताना हा कांदा मऊ होतो आणि अशाने काय होतं मोदकमधून हे सारण बाहेर येत नाही आणि आपले मोदक एकदम व्यवस्थित बनून तयार होतात.
तर आता सारणमध्ये भरण्यासाठी इथे आपण भाजलेले तीळ तसेच कोथिंबीर आणि जिरे हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि हे आपण सारणमध्ये घालणार आहोत. आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळून घेतलेला कांदा, तळलेलं खोबरं, आलं आणि लसूण, कोथिंबीर हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि याचं छान असं वाटण तयार करायचं आहे. आणि हे तयार वाटण आपण भाजीसाठी वापरणार आहोत. आणि आता भाजी आपण कढईमध्येच करणार आहोत. कढई चांगली गरम झाली की लगेच यात आपण तीन पळी तेल घालणार आहोत. हो, आणि या भाजीसाठी तेल भरपूर घालावं लागणार आहे. तेल घालताना कंजूसी अजिबात करायची नाही. आणि आता तेल छान तापलं की लगेच यात आपण एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की लगेच यातच आपण अर्धा चमचा जिरं घालायचं, कारण जिरे आपण सारणमध्ये पण घातलेले आहेत, तर यात आपण अर्धा चमचा जिरं घालायचे आहेत. जिरं आणि मोहरी छान असे तडतडले की लगेच यात आपण कढीपत्ता घालायचा आहे. आणि आता इथं आपली फोडणी छान बसलेली आणि यात आपण तयार वाटण घालायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया अगदी तेल सुटेपर्यंत. आणि यातच आपण एक चमचा मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे हे वाटण फोडणीमध्ये लवकर परतले जाईल. आणि आता याला खूप छान तेल सुटलेलं आहे. यातच आपण जे मसाले घेतले होते ते सर्व घालून घेऊ आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सर्व मसाले पण आपण तेलामध्ये छानपैकी परतून घेऊ. आणि आता मसाले पण चांगले परतून झालेले आहेत आणि यातच आपण दीड ग्लास पाणी घालायचे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि भाजीला एक उकळी आली की लगेच आपण याच्यामध्ये मोदक घालायचे आहेत. भाजीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण मोदकमध्ये सारण भरूया आणि मोदक कसे बनवायचे तेही बघूया. आणि आता या कपमधील सर्व बेसन पीठ आपण एका छोट्या डिशमध्ये काढून घेऊ आणि हे अगदी थोडंसं पाणी घालून याचा आपण एक घट्टसर असं पीठ मळून तयार करायचं आहे. तर इथे पीठ मळताना की नाही बऱ्याच जणांकडून चूक होऊ शकते, त्यामुळे व्यवस्थित बघा मी इथे किती पाणी घेतलेले आणि अगदी तसंच तुम्ही पण पाणी घ्यायचे आणि पिठाचा एक घट्टसर असा गोळा बनवून तयार करायचा आहे.
तर आता इथे पीठ मळताना पीठ हे हाताला चिटकत आहे, तर हाताला आपण थोडंसं तेल लावून हे पीठ परत एकदा मळून घेऊ, जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि नसेलच निघत तर थोडंसं अजून पीठ लावून आपण हाताला लागलेलं सर्व पीठ काढून घेऊया. तर आता इथे पीठ पण छान असं मळून तयार आहे आणि आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तर आता तयार आहे इथे आपलं मोदकसाठी बनवलेलं पीठ आणि हे मोदकमध्ये भरण्यासाठी सारण. तर यात आपण भाजलेला कांदा, बारीक करून घेतलेले तीळ, कोथिंबीर आणि जिरे याची पेस्ट आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, तसेच चवीपुरतं मीठ. आणि तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तुम्हीही अशा प्रकारे हे सारण बनवून तयार करायचे. आणि आता आपण हाताला थोडंसं तेल लावून या पिठाचे आपण एक बारीक बारीक असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर साधारणतः एवढ्या आकाराचे आपण गोळे केलेले आहेत. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठ्या आकाराचे हे गोळे तुम्ही बनवू शकता. हो, पण खूप जास्त लहानही बनवू नका, जेणेकरून हे सारण आपलं सगळं बाहेर येईल आणि मोदक व्यवस्थित बनणार नाहीत. मोदक आपले एकदम छान बनले पाहिजेत आणि ते फुटले नाही पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही गोळे बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपल्या पाच लाट्या बनवून तयार आहेत. आणि एका डिशमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि तेल हाताला लावून या लाट्या अशा प्रकारे आपण हाताने पसरवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला याचा मोदक बनवायचा आहे. यात आपण जे तयार सारण आहे ते भरायचं आहे. आपल्याला हवं तितकं, म्हणजेच खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही. तर अगदी इथे मी दाखवते त्याप्रमाणे यात आपण थोडं थोडं सारण भरायचं आणि याचे एकदम व्यवस्थित असे मोदक बनवायचे आहेत.
तर आता सर्व मोदक बनवून झालेले आहेत आणि हे राहिलेलं सारण आपण भाजीमध्ये घालायचं आहे. तर आता भाजीला पण एक उकळी आलेली आहे आणि यात आपण बनवलेले मोदक घालायचे आहेत आणि जे शिल्लक राहिलेलं सारण होतं ते सुद्धा आपण यात घातलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ आणि यातच आपण तयार मोदकसुद्धा घालून घेऊ. वाह, काय खमंग वास सुटलाय, बघूनच भाजी खावीशी वाटती, हो की नाही? तर फक्त ही दिसायला छान नाही तर चवीला सुद्धा एकदम अप्रतिम अशी ही भाजी लागते. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे उंबराची आमटी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. अजून थोडीशी भाजी व्यवस्थित शिजू द्या म्हणजे आपले मोदक शिजतील असं, आणि मग नंतर गॅस बंद करून भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आणि ही भाजी आपण चपातीसोबत खाऊ शकतो, पण भाकरीसोबत जर खाल ना तर एकदम उत्तम, अगदी चवदार अशी ही भाजी सोबत भाकरी आणि तोंडी लावायला याच्यासोबत कांदा, लोणचं आणि पापड, एकदम भन्नाट बेता. नक्कीच तुम्ही पण ही भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुमचे इतर नातेवाईक किंवा इतर मित्रपरिवारासोबतसुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा आपली ही स्वादिष्ट भाजी बनवून खायला मिळेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मी तुमच्यासोबत अशाच नवीन नवीन रेसिपीज घेऊन येईल.
आहा, काय मस्त वास सुटलाय ना. चला तर मग आपण भाजीची चव पण घेऊया.